फर्स्ट जनरेशनकडे ना फायनान्शियल रिस्क घेण्याची कॅपॅसिटी थोडी लिमिटेड असते असं आपण बघतो, कारण they come from a scarcity background. थोडंसं क्लोज्ड इकॉनॉमीमध्ये त्यांनी बिझनेस ग्रो केलेला असतो आणि आता नवीन you know open economy आलेली आहे. तर नवीन जनरेशनला ना रिस्क ॲपिटाईटबद्दल तेवढा you know financial risk appetite त्याच्यामध्ये तेवढा चॅलेंज नसतो, पण आधीच्या जनरेशनमध्ये खूप असतो. त्यामुळे नवीन जनरेशन येते आणि म्हणते की आपण नवीन व्हर्टिकल सुरू करूया, आपण नवीन मार्केट्समध्ये जाऊया, नवीन प्रोडक्ट्स लॉन्च करूया. आणि जुन्या जनरेशनला काय वाटतं की आहे ते आपण कंटिन्यू करूया you know आणि आपण मोठे करूया. तर हा जो कम्युनिकेशन गॅप आहे ना, ह्याच्यावर आपण कसं सोल्युशन फाइंड करू शकतो?
सार्थकही ठरतं आणि घातकही ठरतं.
हो.
म्हणजे अ, फार मोठ्या कुटुंबाचं आपण पाहिलेलं आहे की एका <laughs> मुलाने अ, घातक ठरवलं आणि दुसऱ्या मुलाने मल्टिप्लाय करून टाकलं, म्हणजे वडिलांपेक्षा शंभर पटीने मोठा व्यवसाय करून घेतला. तर it all depends on the quality of decisions that you take आणि तुमची क्षमता काय त्याच्यावर ते अवलंबून असतं. परंतु जे नवीन पिढीचे लोक असतात ना, त्यांना जॉग्रफी नाही आहे, त्यांना पूर्ण जग एक शहर वाटतं ऑर विलेज वाटतं.
और विलेज रादर.
आणि जे पहिले जनरेशनचे लोक असतात ना, त्यांना जेवढं जिथपर्यंत दिसतं ना, म्हणजे ते पिक्चरमध्ये डायलॉग असतं ना, जहाँ तक देखते हो सारी जमीन हमारी है.
समी हम.
<laughs> पण ते नवीन पिढी जर तसं नसतं, त्यांना इंटरनेटवर जेवढं जग दिसतं ना तोपर्यंत ती पूर्ण दुनिया आमची असं वाटतं.
हम्म.
म्हणजे हा विचारांचा फरक आहे. तर बॅलन्स मेंटेन करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पहिल्या पिढीकडनं मार्गदर्शन घेणं गर गरजेचं आहे की आपण रिस्क कशी मिटिगेट करावी आणि पहिलं जनरेशननी सेकंड जनरेशनला सूट दिली पाहिजे की बाबा ठीक आहे, तू एक्सपेरिमेंट कर, पण तू त्या एक्सपेरिमेंटला एक फॉर्म्युला बनव. म्हणजे आपल्याकडे जर समजा शंभर रुपये असतील तर तू नव्याण्णव रुपयांचा रिस्क घे. असं नको करूस की तुझ्याकडे शंभर रुपये आणि तू हजार रुपयाचा रिस्क घेतोयस, म्हणजे ते एकदम घातक ठरतं. You can get wiped off. Balance बनवण्यासाठी पहिल्या जनरेशनचा फायदा होऊ शकतो आणि न्यू जनरेशनला जर तुम्ही सूट नाही दिली ना, तर तो ग्रोथ नाही आणू शकणार. बरेच असे लोक असतात जे सेकंड जनरेशन असून यासाठी बिझनेस जॉईन करत नाही, कारण त्यांना बंदिश वाटते.
हम्म.
हे नाही करायचं, ते नाही करायचं, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. मग if is not going to be creatively involved, जर तुम्ही त्याला बंदिश देत गेलात तर automatically he will want to do something else. असे अनेक उद्योग आहेत जिथे सेकंड जनरेशन ह्यासाठी जॉईन करत नाहीत कारण त्यांचे मतभेद आहेत
हो.
आणि ते मतभेद आहेत तोपर्यंत ठीक आहे. मग ते मतभेद जेव्हा मनभेद होतात ना, <laughs> मी अजून एक उद्योजकाला ओळखतो. मी रिअल टाईप उदाहरण ह्यासाठी देतोय कारण हे सगळं माझ्या अवतीभोवती घडतंय.
येस.
एक फार मोठा साम्राज्य घडवलेला एज्युकेशनचा ब्रँड आहे आणि अनफॉर्च्युनेटली त्याला दोन मुलं आहेत त्या व्यक्तीला आणि unfortunately forty one years old brand आहे.
वाव.
इतिहास घडवलाय त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये, it is a household name, पण दोन्ही मुलांना त्यांच्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट नाही.
हो.
आणि हा बिझनेसचा सगळ्यात मोठा नुकसान आहे. म्हणजे तुम्ही हिमालय बनवता, माउंट एव्हरेस्ट बनवता आणि त्याच्यानंतर त्याच्यावर चढणारा अजून कोणच नाही. म्हणजे तुम्ही एकटा टोकावर बसलेत आणि आता त्याला अजून पुढे नेण्यासाठी कोणच नाही आहे. तर it is a waste of a great resource, that is brand आणि the goodwill आणि legacy.
और legacy, legacy also.
So that legacy is not going to be continued unless it is handled to ProfessionalManagement. आणि त्या सेकंड पिढीच्या मुलांनी, म्हणजे जी थर्ड पिढी आहे, त्यांनी इंटरेस्ट घेतला तर गोष्ट वेगळी आहे, otherwise it's a lost game.
Correct.
बिझनेसमध्ये दोन फायदे असतात, एक असतो ऑपरेटिंग प्रॉफिट आणि दुसरा असतो व्हॅल्युएशन प्रॉफिट. तुम्हाला व्हॅल्युएशन एनकॅश करता येणारच नाही किंवा तुम्हाला एक म्हणजे मिडवेमध्ये एक्झिट करावी लागते, त्या ब्रँडला विकावं लागतं. म्हणजे त्या ब्रँडचं पोटेन्शियल जर समजा हजार रुपयाचं असतं तर तुम्ही त्याला शंभर रुपयावर एक्झिट करतायत, तर it is a loss unfortunately.
Loss.
तर ही एक कला आहे, सक्सेशन प्लॅनिंग एक कला आहे. आपल्या पुढच्या पिढीला आपल्याबरोबर इंटिग्रेट कसं करायचं ह्याच्यामध्ये फॉर्मल एज्युकेशन घेणं तर महत्त्वाचं आहेच, परंतु आपण स्वतः कंटिन्युअसली शिकत गेलं पाहिजे की बाबा आपल्या पुढच्या पिढीला आपण इंटिग्रेट आणि इन्व्हॉल्व कसं करू शकतो. आणि हे देशहितासाठी आहे, कारण संस्था जेवढी मजबूत बनणार ना आणि जेवढी पसरणार आणि जेवढी जुनी असणार तेवढं त्या परिवाराला लाभ होतोच in terms of financial gain, पण देशालाही फायदा होतो, कारण कारण that business is expanding.
Yes.
जेव्हा तुमचा बिझनेस एक्सपांड होतो ना तेव्हा तुम्ही अजून रिसोर्सेसला ऑनबोर्ड करतात आणि त्यातल्या त्यात सगळ्यात चांगला रिसोर्स असतो मॅनपॉवर. तर तेवढी लोकं कामाला लागतात आणि that much multiple the multiplication happens in the economy. तर देशहिताचं सुद्धा हे घडतं. तर I feel this should be a calculated move आणि प्रत्येक परिवाराने, प्रत्येक उद्योजकाने हे करणं गरजेचं आहे. उद्योजक जो असतो ना तो दैनंदिन कामामध्ये एवढा गुंतून असतो, कारण it is firefighting ना, entrepreneurship is like firefighting at every stage and any stage, की तो ह्या गोष्टीकडे टोटल दुर्लक्ष करतो.
Yes. Correct.
तर जर तुम्ही याच्याबद्दल माइंडफुल राहिलात, म्हणजे if it is fresh on your mind की हे मला करायचं, it is one of my K R A, जर हे मी असं घडवलं ना, I think it will make a lot of change.
हो.
आणि के आर ए म्हणजे हा तुमचा एक चांगला शब्द, तुम्ही भर टाकू शकता what is a K R A.
<laughs> Key result area, you know, key result area.
हा की Result area, आणि मी असं म्हणेन की की रिस्पॉन्सिबिलिटी एरिया सुद्धा, की ॲज अ उद्योजक हा तुमचा की रिस्पॉन्सिबिलिटी एरिया झाला पाहिजे.
<laughs> Correct, correct, correct.